नमस्कार. च्यवनप्राश हा आयुर्वेदिक कल्प सर्व भारतीयांच्या घरांमध्ये असतो आणि अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण immunity वाढवण्यासाठी याचं सेवन करत असतात. पण तरीही बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, हा डायबिटीसमध्ये चालतो का? नंतर याची मात्रा काय असली पाहिजे? हा दिवसाच्या कुठल्या वेळेमध्ये घेतला पाहिजे? नंतर च्यवनप्राश घेताना त्याच्यासोबत काय काय घेतलं पाहिजे? तर असे अनेक प्रश्न असतात. या प्रश्नांची उत्तरं मी या आजच्या व्हिडिओमधून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, मनसा वेलनेसमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आयुर्वेदामध्ये रसायन नावाची एक संकल्पना आहे, अतिशय सुंदर संकल्पना आहे. यामध्ये ढोबळमानाने तुम्ही टॉनिक असं याचं भाषांतर करू शकता, पण अर्थातच टॉनिकपेक्षा खूप जास्ती वाईट आणि खूप चांगली संकल्पना आहे. तर रसायन म्हणजे काय? तर जे रसापासून शुक्रापर्यंत सर्व 7 धातूंची वृद्धी करतं, त्याच्यामध्ये बल देतं, तर असं हे रसायन शरीरामध्ये बल वाढवण्यासाठी, पुष्टी करण्यासाठी, नंतर ओज वाढवण्यासाठी, ओज म्हणजे थोडक्यात तेज वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. यामुळे काय होतं, त्वचेला पण नंतर आपली कांती सुधारते, त्वचेला पण छान तेज येतं. आणि हे फक्त वरवरचं नसतं, तर शरीरामध्ये सर्व धातूंना पोषण मिळाल्यामुळे आपोआप चेहऱ्यावर किंवा त्वचेवर नॅचरल असा ग्लो येतो. तर हे रसायन जी काही द्रव्य असतात त्याचं हे बेसिक सगळ्यांमध्ये कॉमन असं कार्य दिसतं. आता आपण जे कुठलं औषध वापरणार आहोत रसायन म्हणून, तर त्याच्यामध्ये कुठली औषधं वापरली आहेत, म्हणजे जो काही कल्प आहे त्याच्यामध्ये कोणती कोणती औषधं आहेत त्यानुसार याचं अजून स्पेसिफिक असं काम होतं. तर आज आपण च्यवनप्राशबद्दल बोलणार आहोत. च्यवनप्राशमध्ये अशी काही औषधं आहेत की जी आपल्या प्राणवाह स्रोतसावर कार्य करतात, म्हणजेच थोडक्यात रेस्पिरेटरी सिस्टीम. मुख्य द्रव्य एक आहे ते म्हणजे आवळा, आवळ्यापासून बनवतात. आणि शिवाय काही औषधं अशी आहेत की जी रेस्पिरेटरी सिस्टीमवर टॉनिक किंवा immunity वाढवण्यासाठी अशी काम करतात. त्यामुळे अर्थातच कास, श्वास म्हणजे थोडक्यात खोकला असेल, सर्दी असेल, इव्हन ताप, तर या सगळ्यासाठी immunity वाढवण्यासाठी म्हणून च्यवनप्राशचा उपयोग होतो. च्यवनप्राशच्या बाबतीत पहिला प्रश्न जनरली विचारला जातो तो म्हणजे दिवसाच्या कुठल्या वेळेमध्ये हा खाल्ला पाहिजे. तर अर्थातच रसायन कल्प हे सकाळी उठल्या उठल्या खाल्ले पाहिजेत. म्हणजे अर्थात सकाळी पहाटे लवकर उठणं अपेक्षित आहे किंवा निदान 6पर्यंत, 6-6:30 पर्यंत, आणि उठल्यानंतर उपाशी पोटी पहिल्यांदाच हे रसायन सेवन केलं पाहिजे. याच्यासोबत दुसरं काही खाल्लं पाहिजे का हा प्रश्न येतो, कारण आजकाल लोक काहीही करतात, म्हणजे कोणी ब्रेडला लावून खातं, कोणी दुधाबरोबर खातं, कोणी कशात मिसळून खातं. तर असं काहीही करणं अपेक्षित नाहीये, कारण हा अवलेह आहे. अवलेह म्हणजे काय, तर जो चाटून खायचा पदार्थ आहे आणि तो तशाच पद्धतीने खाल्ला गेला पाहिजे, म्हणजे फक्त चमच्यात घेऊन चाटून खाणं असंच केलं पाहिजे. त्यामुळे यासोबत दुसरं काहीही खायचं नाही.
तिसरा आणि खूप कॉमन प्रश्न असा असतो की डायबिटीसच्या लोकांना चालतो का? तर अर्थातच च्यवनप्राशमध्ये साखर आहे, त्यामुळे रोज च्यवनप्राश खाणं हे डायबिटीसच्या लोकांसाठी चांगलं नाही, म्हणजे चालणार नाही त्यांना. आजकाल बऱ्याच कंपन्या, बऱ्याच फार्मसीमध्ये विदाऊट शुगर, साखर न घालता च्यवनप्राश बनवला जातो. तर असा जर तुम्हाला मिळाला तर तो तुम्ही खाऊ शकता, पण साखर घातलेला रेग्युलर च्यवनप्राश हा चालत नाही. यानंतरचा पुढचा खूप कॉमन असा प्रश्न असतो तो म्हणजे की किती डोस असला पाहिजे, किती मात्रेमध्ये दिला पाहिजे. तर जनरली याचा डोस 1 ते 2 चमचा असा असतो. त्यामुळे मग लहान मुलं असतील तर छोटा चमचा, 1 चमचा आणि मग मोठ्यांसाठी 1, 1.5, 2 चमचे अशा प्रमाणामध्ये तुम्ही याचं सेवन करू शकता. यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की हा किती काळपर्यंत घेतला पाहिजे, कोणत्या ऋतूमध्ये सेवन केला पाहिजे, का वर्षभर खात राहायचा? तर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हे रसायन आहे आणि रसायन सेवन करण्यासाठी, त्याचे पूर्ण फायदे मिळण्यासाठी, तो व्यवस्थित शोषला जाण्यासाठी तुमची पचनशक्ती चांगली असणं, भूक चांगली असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि अर्थातच सगळ्यात चांगली भूक किंवा आपली पचनशक्ती ही कोणत्या ऋतूमध्ये असते, तर शीत ऋतूमध्ये किंवा थंडीमध्ये. त्यामुळे थंडीमध्ये आयडियली च्यवनप्राश हा चांगला असतो, कारण तो चांगला पचतो, ॲब्झॉर्ब होतो आणि त्याचे पूर्ण फायदे तुम्हाला मिळतात. त्यामुळे मग जनरली उन्हाळ्यामध्ये हा खाऊ नये किंवा पावसाळ्यामध्ये तर नाहीच सांगितले, कारण पावसाळ्यामध्ये ऑलरेडी पचनशक्ती मंद असते. त्यामुळे आयडियली आत्ता जो ऋतू आहे, शिशिर ऋतू, हेमंत ऋतू, म्हणजेच थंडीच्या काळामध्ये च्यवनप्राश हा अतिशय उत्तम आहे. बरं, यावर बऱ्याच जणांना असं वाटू शकतं की आता खूप सर्दी खोकला झालाय किंवा आता खूप viral infection चालू आहेत, खूप त्रास आहे, तर ह्यानी आमचा आजार कमी होईल का? तर हे जे काही औषध आहे ना, हे immunity वाढवण्यासाठी आहे. ओके, त्यामुळे सर्दी खोकला कमी करणारी, ताप कमी करणारी अनेक औषधं आहेत. हे औषध हे असं एक्सपेक्टेड आहे की तुम्ही त्रास होण्याच्या आधी प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खाल्लं पाहिजे. सो आयडियली हिवाळा सुरू व्हायच्या जस्ट आधी किंवा सुरुवातीलाच हे तुम्ही रेग्युलर घेत राहिलात तर त्याने तुम्हाला नक्की फायदा होईल. इव्हन मुलांना पण या गोष्टींनी फायदा होईल. आता हे किती काळपर्यंत सेवन केलं पाहिजे, तर अर्थात मग 2-3 महिने जोपर्यंत थंडी आहे, पचनशक्ती चांगली आहे तोपर्यंत तुम्ही सेवन करू शकता. जास्ती काळ करायचं असेल तर अर्थातच मी सांगेन की वैद्यांच्या सल्ल्याने घ्या, तुम्ही मनाने हे खूप दीर्घकाळपर्यंत घेत राहू नका. आता आपण बघूया की ग्रंथांमध्ये याचे काय फायदे सांगितले आहेत बरं. तर चरकाचार्य असे म्हणतात, च्यवनप्राशम रसायनम वृष्यम बलवर्धनम मेध्यम स्वरसुधाकरम क्षयकास ज्वरापहम. म्हणजे काय, तर रसायन आहे, वृक्ष आहे, बल वाढवणारा आहे, शिवाय च्यवनप्राश हा मेधा वाढवणारा म्हणजे बुद्धी वाढवणारा आहे.
स्वर चांगला करणार आहे, म्हणजे ज्यांना आवाजाची काळजी घ्यायची, आवाज आपला जपायचा आहे तर त्यांच्यासाठी हे अतिशय उत्तम आहे. नंतर काय काय आहे अजून याशिवाय, तर कांती सुधारणार आहे. याशिवाय क्षय, कास आणि ज्वर म्हणजे जे मी मगाशी आजार सांगितले, म्हणजे खोकला असेल, ताप असेल, तर या सगळ्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम आहे. तो थोडक्यात काय, तर या सीझनमध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी च्यवनप्राश आणा आणि सगळ्यांनी सेवन करा आणि हे जे काही viral infection असतील, सर्दी, खोकला, हे अशा काही आजारांसाठी योग्य ती इम्युनिटी मिळेल. धन्यवाद. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.